शेतकरी मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण PM Kisan Samman Nidhi योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख ही फिक्स करण्यात आलेली आहे. 18व्या हप्त्याची तारीख ही जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेच्या अधिकृत पोर्टलवर PM Kisan Samman Nidhi योजनेची ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. काय आहे तारीख जाणून घेऊयात, परंतु त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेचा 18वा हप्ता हा दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा वितरित करण्यात येणार आहे. तर 18व्या हप्त्याची तारीख ही जाहीर झालेली आहे. 5 ऑक्टोबर 2024 रोजी हा हप्ता शेतकरी बांधवांना मिळणार आहे आणि शक्यता अशी आहे की सोयाबीन व कापूस अनुदान सुद्धा याच दिवशी मिळू शकतो. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.